गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला.
दहीहंडीच्या परंपरेत भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या आठवणी समोर ठेवल्या जातात. मानवी मनोरे रचत थरांवर थर लावत हंडी फोडण्याची स्पर्धा रोमांचक असते. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना karjat शहराच्या वतीनं भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन karjatमध्ये करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, थराला या, नाहीतर धरायला या, पण आपलं समजून गोविंदाला या, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्वांना आग्रहाचं आमंत्रण केलेलं आहे. या भव्य सोहळ्यासाठी सिने अभिनेत्री क्रांती रेडकर, यूट्यूबचा Agri Koli comedy king Vinayak Mali, Instagram reel star Akshata Patil आणि अपूर्वा पाटील हे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. दहीहंडीच्या उत्सवाबरोबरच मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध गायक राजा आदईकर यांचा ऑर्केस्ट्रासुद्धा असणार आहे. खुल्या गटातल्या गोविंदा पथकांसाठी 1,25,000 तर karjat तालुका मर्यादित बक्षीस 1,11,000चं असणार आहे. 5 आणि 6 थरांची सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांना सुद्धा रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. रॉयल गार्डन शेजारच्या मैदानात हा दहीहंडीचा भव्य आणि साहसी थरार रंगणार आहे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजित या भव्य दहीहंडी सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात असून येणाऱ्या गोविंदांचं स्वागत करत आणि गर्दीचं योग्य नियोजन करत शिवसेनेचे स्वयंसेवक सज्ज असल्याची माहिती संकेत भासे यांनी दिलेली आहे.
नमस्कार. भव्य दहीहंडी उत्सवासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना karjat शहर यांच्या वतीने जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. हा भव्य दिव्य असा हा दहीहंडी उत्सवाचा सोहळा उद्या या ठिकाणी पार पडणार आहे. जवळजवळ 30 पथकांच्या माध्यमातून या ठिकाणी इथे नोंदणी करण्यात आलेली आहे आणि इथे थरावरती थर रचले जाणार आहेत आणि एक थरारक असा आपला मराठमोळा सण आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. आमची संपूर्ण karjat शहराची टीम असेल, सगळे आपले आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सगळे सभासद असतील, यांच्या वतीने हे भव्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, अलिबाग असेल, raigad असेल, या ठिकाणी येणाऱ्या खुल्या गटातील सामन्यांसाठी आम्ही 1,25,000चं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. तसेच ही दहीहंडी karjat शहरामध्ये, karjat तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून साजरी होते, त्यामुळे karjat तालुक्यातील सुद्धा गोविंदा पथकांना या ठिकाणी प्राधान्य मिळावं यासाठी सुद्धा त्यांना 1,11,000चं बक्षीस या ठिकाणी karjat तालुक्यासाठी फक्त ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी सर्व karjat तालुक्यातील सुद्धा गोविंदा पथकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपण आपला हा गोविंदाचा खेळ दाखवून आपण हे बक्षिसाचे मानकरी व्हावे अशी मी या ठिकाणी विनंती करेल. आपण या ठिकाणी बघू शकता भव्य ग्राउंडची व्यवस्था, बाजूला नागरिकांना उभं राहण्याची सुविधा आणि जवळच असलेल्या विभागामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि त्यासाठी असलेले सिक्युरिटी गार्ड या सर्वांची व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे आणि एक चांगलं नियोजन आमच्या संपूर्ण karjat शहराच्या टीमकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.